डोंबिवली पूर्वेतील छेडा रस्त्यावर पथदिवे दुरुस्तीचे काम करणाऱ्या टेम्पो चालकाने एका पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धेला मंगळवारी संध्याकाळी जोराची ठोकर दिली या धडकेत वृद्ध महिला रस्त्यावर कोसळल्या त्यानंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला या प्रकरणी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली अशी माहिती रामनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जवादवाड यांनी दिले तृप्ती मस्कर असे टेम्पो अपघातात मरण पावलेल्या वृद्ध महिलेचे नाव आहे डोंबिवलीत पथदिव्यांची दुरुस्ती करण्यासाठी कल्याण डोंबिवली पालिकेने एका खाजगी ठेकेदाराला काम दिलंय या ठेकेदाराचे वाहन दिवसभर शहराच्या विविध भागात बंद पडलेले पथदिवे सुरू करण्यासाठी कामगार घेऊन फिरत असतात डोंबिवली पूर्व भागातील विविध भागातील पथदिव्यांची दुरुस्ती करून टेम्पो कामगार घेऊन छेडा रस्त्याने मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता चालला होता यावेळी तृप्ती म्हसकर या रस्त्याच्या डाव्या बाजूने बाजारपेठेत चालल्या होत्या विद्युत ठेकेदाराचे टेम्पो चालक रस्त्याने सरळ जात असताना अचानक टेम्पो चालकाच्या टेम्पोची धडक तृप्ती यांना बसली या आणि टेम्पोच्या धडकेत महिला रस्त्यावर लक्षात येताच टेम्पो चालकाने तात्काळ ब्रेक दाबून गाडी जागीच थांबवली आणि त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाण्यात आले टेम्पोसह टेम्पो चालकाला पोलिसांनी आता ताब्यात घेतले त्याच्यावर रामनगर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल केला त्यानंतर चालकाला अटक करण्यात आली